तिवसा तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत संवेदनशील विषय म्हणून अतिवृष्टीमुळे शेतीचे व शेतीपिकाचे नुकसान झाले असून तालुक्यात पंचनामे व सर्वेक्षण सुरू आहे. खासदार बळवंतराव वानखडे, माजी आमदार यशोमतीताई ठाकूर यांनी याबद्दल दौरा सुद्धा केला. तालुका काँग्रेसने याबाबत निवेदन सुद्धा दिले, परंतु खरीप पिके नुकसान, खरडून गेलेली शेती व मुख्यतः संत्रा उत्पादक शेतकरी व त्यांच्या संत्रा पिकाच्या झालेल्या नुकसानीला सुद्धा सरसगट नुकसान भरपाई तेही अल्प प्रमाणात देण्याचे सरकारचे नियोजन आहे. मागील वर्षी सर्व संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलन केल्यामुळे वाढीव व विशेष अशी भरीव मदत संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सरकारला द्यावी लागली. त्यामुळे उद्या शेतकऱ्यांचा पोळा हा सण जरी असला तरी बाजूच्या आर्वी तालुक्यात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या नुकसानीचे स्वतंत्र सर्वेक्षण झाले असल्याने तिवसा तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा वाढीव नुकसान भरपाई विशेष बाब म्हणून मिळावी याकरिता निवेदन देणे गरजेचे आहे व माननीय तहसीलदार तिवसा यांच्याशी चर्चा करणे सुद्धा जरुरी आहे.
तिवसा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज वर्धा जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं सर्वेक्षण झालेलं आहे, त्याच पद्धतीनं तिवसा तालुक्यातही संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं सर्वेक्षण व्हावं, त्यांना SDRFच्या ध्येय धोरणानुसार वाढीव आर्थिक मदत द्यावी आणि सोयाबीन, कापूस, तूर पिकाचं जे नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळं, त्यांना 27 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसार मदत द्यावी, ही मागणी तालुका काँग्रेस कमिटीनं आज तहसीलदार तिवसा यांना केलेली आहे. आणि या संदर्भात तातडीनं पारदर्शक सर्वेक्षण न झाल्यास कृषी विभाग आणि महसूल विभागाच्या आणि शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आज दिला आहे.